नमस्कार मी ए पी आय महादेव शेलार नारायणगाव पोलीस स्टेशन मी आपणा सर्वांना या ठिकाणी आज आव्हान करण्यासाठी आपल्या समक्ष आलेलो आहे मागील काही दिवसांमध्ये आपल्या नारायणगाव आणि आजूबाजूच्या हद्दीमध्ये चोरी घरफोडीच्या घटना वाढलेल्या आहेत एकंदरीत सध्या अमावस्याचे दिवस आहेत आणि आपल्या परिसरामध्ये ऊसतोडीसाठी बाहेरून भरपूर लोक आलेले आहेत त्यामुळे मागील काही दिवसापासून चोरी आणि घरफोडीच्या घटना या ठिकाणी वाढलेल्या आहेत तर मी नागरिकांना या काही आव्हान करणार आहे सर्वप्रथम आपल्याला रात्रीच्या वेळी काही संशयास्पद लोक का, आपल्याला फिरताना असं आपण तात्काळ या ठिकाणी पोलीस स्टेशनला किंवा गावातील तुमच्या जो ग्रुप असेल ग्राम सुरक्षा दलाचा ग्रुप असेल पोलीस पाटील असतील यांना तात्काळ तुम्ही माहिती द्यावी जेणेकरून बाबा गावातील इतर लोक अलर्ट होतील आणि त्यामध्ये चोरी किंवा इतर कुठल्या घटना असतील तर त्या टाळता येतील तसेच या ठिकाणी रात्रीच्या वेळेला या ठिकाणी पोलीस पाटील असतील किंवा ग्राम सुरक्षा दलाचे जवान असतील यांनी वाड्या वस्त्या आणि ज्या ठिकाणी बाबा चोरी घरफोडी होऊ शकते किंवा जिथं बाबा लोक कमी आहेत जिथं काही घरं सेपरेट व्हावं एक किंवा दोनच घर आहेत अशा ठिकाणी देखील आपण पेट्रोलिंग करावे त्या लोकांनी रात्रीच्या वेळी थोडं सतर्क राहू जेणेकरून अशा ठिकाणी चोरी आणि घरफोडीच्या घटना या ठिकाणी ना होणार नाहीत तसेच काही ठिकाणी जिथं चोरी आणि घरफोडीच्या घटना आहेत त्या ठिकाणी आम्ही आज भेट दिल्यानंतर असं निदर्शनात आलं की पूर्ण बऱ्याच ठिकाणी गावांमध्ये सी सी टी वगैरे बसवलेले नाही त्यामुळे नक्की चोर कुठून आले कुठल्या बाजूला गेले याबद्दल माहिती घेताना आम्हाला खूप अडचणी येत आहेत तर Uh, मी uh, या ठिकाणी नागरिकांना आवाहन करतो जास्त आप हो, ना की आपण जास्तीत जास्त प्रमाणात या ठिकाणी आपल्या घरांवरती तसेच रोडला सीसीटीव्ही कॅमेरे बसावेत जेणेकरून आपल्याला चोरी किंवा घरपोडीच्या घटना घडल्यास आपल्याला त्या ठिकाणी ते उघडकीस सांगण्यामध्ये मदत होईल तसेच या ठिकाणी अमावश्येचे दिवस आहेत त्यामुळे निश्चित या कालावधीमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात चोरीच्या घरफोडीच्या घटना वाढत असतात तर त्यामुळे आपण या दोन दिवसांमध्ये किंवा पुढील पाच दहा दिवस आहेत त्या दहा दिवसांमध्ये जास्तीत जास्त लोकांनी सतर्क राहायचे तसेच प्रत्येक वस्तींमध्ये वाड्यांमध्ये एक चार चार पाच पाच जणांचे ग्रुप करून या ठिकाणी आपण पेट्रोलिंग करावे जेणेकरून आपणाला त्या ठिकाणच्या चोरीच्या घटना टाळता येतील तसेच काही ठिकाणी असं देखील निदर्शनास आलेले की काही लोकांना संशयित लोक दिसली परंतु त्यांनी ती माहिती पूर्ण गावामध्ये किंवा इतरत्र लोकांना न दिल्यामुळे बाकीचे लोक कापील राहिले आणि त्या ठिकाणी बंद घरांमध्ये वगैरे या ठिकाणी चोऱ्या झालेल्या आहेत जे लोक आता सुट्ट्यांना वगैरे बाहेर गावे असतील किंवा जे नोकरीला बाहेर आहेत ज्यांची घरं बंद आहेत त्यांनी आपल्या घरामध्ये कुठल्याही मौल्यवान वस्तू या ठिकाणी ठेवू नयेत आणि जर तिथं मौल्यवान वस्तू असतील तर आजूबाजूच्या लोकांना या ठिकाणी कळवायचं आहे की आपल्या घरावरती लक्ष ठेवण्याबाबत या ठिकाणी माहिती द्यायची आहे त्यांना तसेच जी लोक ज्या घरामध्ये वयस्कर लोक राहत आहेत फक्त तर त्या लोकांनी आपल्या घरामध्ये मौल्यवान वस्तू कुठल्याही ठेवू नयेत आणि घराला ग्रिल वगैरे चांगल्या ग्रिल लोखंडी ग्रिल किंवा दरवाजे बसवून घ्यावेत आणि रात्रीच्या वेळी कुणीही रात दरवाजा वाजवला किंवा कुणीही काय तुम्हाला संशयास्पद असल्या तात्काळ तुम्ही या ठिकाणी दरवाजा उघडू नये बाकीच्या लोकांना या ठिकाणी फोन करून जागृत करावं जेणेकरून बाबा चोरीच्या घटना टाळता येतील तसेच अं काही ठिकाणी लोकांना रात्रीच्या वेळी काही संशयास्पद वाटल्यास किंवा काही घटना घडली असल्यास तुम्ही दायशे बाराला या ठिकाणी कॉल करावा जेणेकरून तुम्हाला तात्काळ पोलीस स्टेशनची या ठिकाणी मदत पोहोचवता येईल तर मी नागरिकांना पुन्हा एकदा आवाहन करतो की आपल्या घरामध्ये या चोऱ्या आणि घरपोटीचं वाढाचं प्रमाण लक्षात घेऊन आपल्या घरामध्ये मौल्यवून मौल्यवन ठेवू नयेत तसेच आपल्या कुठल्या तरी बाबा आपल्या बँकेमध्ये लॉकर ओपन करून आपण त्या बँकेमध्ये ते लोक सोनं किंवा आपल्या मौल्यवन वस्तू त्या ठिकाणी ठेवाव्यात आणि योग्य ती काळजी यो घ्यावी आम्ही तर रात्रीच्या वेळी पेट्रोलिंग पोलीस दलाचं प्रमाण वाढवलेलं आहे तरी देखील काही भागांमध्ये वाड्या वस्त्यांमध्ये प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी पोलीस पोहोचू शकत नाही अशा ठिकाणी सर्व नागरिकांनी सतर्क राहावं आणि जास्तीत जास्त प्रमाणात या ठिकाणी कशी चोऱ्या आटोक्यात आणण्याच्या दृष्टीने पेट्रोलिंग करता येईल किंवा त्या ठिकाणी सतर्क याची दक्षता घ्यावी मी सर्व पोलीस पाटील आणि ग्राम सुरक्षा दलाच्या नागरिकांना आव्हान देतो की येणारा थोडासा हा जो दहा पंधरा दिवसाचा कालावधी आहे तो थोडा कठीण आहे कारण ऊसतोडीचे कामगार बाहेरून आलेले आहेत काही बाकीचे इतर लोक देखील बाहेरून आलेले आहेत त्यामुळे चोरी आणि घरपुड्याचं प्रमाण वाढलेलं आहे तर तुम्ही सर्वांनी दक्षता घ्यावी आणि तुम्हाला काही संशयास्पद आढळल्यास तुम्ही तात्काळ डायलेक्शाला फोन करावा किंवा गावातील इतर नागरिकांना तुम्ही या ठिकाणी जागृत करावा आणि या ठिकाणी चोरीला चोरी आणि घरपुड्यांवरती आणावा थँक्यू